खडकमाळ आळी नवरात्र उत्सव मंडळ येथे आमदार माधुरीताई मिसाळ यांनी देखील भेट दिलेली आहे आणि त्यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आली. ताई आता आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतोय. तर आपल्या हस्ते आरती झाली, काय देवीकडे मागणं मागितले?
अ, खडक नवरात्र महोत्सवाला आपले अध्यक्ष खेडेकर, त्यांचं खेडेकर फॅमिली, बाकी सगळे त्यांचे इथले कार्यकर्ते, आमचे ननावरेजी, अ, दरवर्षी मी इथे अ, येते देवीच्या आरतीला. त्याप्रमाणे ह्यावर्षी पण आलेली आहे. जसं आपण म्हणलात तसं थोडंसंच पावसामुळे अ, सगळीकडे खूप अ, सगळ्यांवर संकट कोसळलेलं आहे आणि अ, आम्ही देवीपाशी हीच प्रार्थना करतोय की महाराष्ट्रावर हे जेवढं मोठं अतिवृष्टीचं संकट कोसळलेलं आहे, तर देवीने जसं सगळ्याचा नायनाट करून दसऱ्याच्या दिवशी शिलंगण केलं, तसंच दसऱ्यापर्यंत हे संकट सर्व दृष्टीने लोकांपासून दूर घालवण्यासाठी आणि त्यांना सर्वतोपरी आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अ, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, अजितदादा यांच्यातर्फे महाराष्ट्रातल्या लोकांना मदत व्हावी ही प्रार्थना आम्ही अ, देवीकडे करत आहोत.
नक्कीच अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून भव्य लकी ड्रॉचं देखील येथे आयोजन करण्यात असतं आणि दर म्हणजे गेली नऊ दिवस हा उपक्रम ते नेहमीच करत असतात आणि यावर्षीही आहे.
हो.
त्याविषयी काय सांगाल महिलां महिलांकरता?
अ, खरं तर अ, खेडेकर फॅमिली जी आहे, अजय खेडेकर हे नुसतं नवरात्रामध्ये नाही तर पूर्ण वर्षभर खडकमाळीमधल्या लोकांसाठी अ, माझ्या मते चोवीस तास त्यांचं ऑफिस तयार असतं. त्यांच्याकडे खूप साऱ्या योजनांचे अ, आम्ही त्यांच्याकडनं शिकून जातो ॲक्च्युली. अशा योजना लोकांपर्यंत पोचवण्याचं सगळं कार्य ते करतच असतात. नवरात्रीमध्ये अ, आपल्या महिलांचा सत्कार करण्याच्या दृष्टीने ते हे लकी ड्रॉ ठेवतात. अ, त्यांचा हा लकी ड्रॉ, गणपतीतलं त्यांचं काम हे खूप म्हणजे खडकमाळीकर जे आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की खेडेकर फॅमिली कितीतरी वर्षापासनं हे काम करत आहे.